स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशनपासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपले स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क 9167112511.
माथेरान फिरण्यासाठी आलेल्या पर्यटकाची हरवलेली बॅग ही येथील स्थानिकाच्या प्रामाणिकपणामुळे पर्यटकाला परत मिळाली आहे. बॅगेत दोन महागडे फोन होते, शिवाय पाकिट आणि किमती सामान देखील होतं. दरम्यान पर्यटकाला हे सर्व सामान स्थानिकांच्या मदतीनं सुव्यवस्थित पुन्हा मिळाल्यानं पर्यटकानं समाधान व्यक्त केलंय. डोंबिवली येथील पर्यटक हे माथेरान फिरण्यासाठी आले होते. माथेरान येथील प्रसिद्ध असा शार्लेट लेक पॉइंट फिरून हे पर्यटक माथेरान शहरात गेले होते. दरम्यान या पर्यटकानं आणलेली बॅग ही पॉइंट येथेच विसरले होते. मात्र शार्लेट येथे असलेले स्थानिक माथेरानचे धोंडूबाबू कदम यांना या पर्यटकाची बॅग सापडून आल्यानं कदम यांनी ही बॅग माथेरान पोलीस ठाण्यात आणून दिली होती. दरम्यान त्याचवेळी डोंबिवली येथील आलेल्या पर्यटकानं माथेरान पोलीस ठाण्यात आपली बॅग हरवल्याची तक्रार दिली आणि त्यांना आपली हरवलेली बॅग ही स्थानिकांच्या प्रामाणिकपणामुळे सापडून आली. या बॅगेत पर्यटकाचे किमती सामान सोबतच महागडे फोन होते. पर्यटकानं कदम यांचे आभार मानले असून आजही या घटनेनं प्रामाणिकपणा टिकून असल्याचं धोंडू कदम यांच्या प्रामाणिकपणातून सिद्ध झालंय. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, नेरळ.